दिवस विद्यमान आमदारासोबत होता, अचानक इकडे आलात, काय कारण होतं, काय नाराजी? दोन्ही नेते एकच आहेत, राजू नवघरे आणि जयप्रकाश दांडेगावकर एकच आहेत. नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचा आज अ, कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला आहे. जयप्रकाश दांडेगावकर यांच्या उपस्थितीमध्ये आणि जिल्हा अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. एकंदरीत हा मेळावा कार्यकर्त्यांचा संवादासाठी मेळावा ठेवण्यात आला होता. काय चर्चा झाली का बैठकीमध्ये, काय सांगता?
सदरील मेळावा हा संवाद मेळावा अ, ठेवण्यात आला होता, कारण वसमत विधानसभा मतदारसंघामधनं अ, येत्या विधानसभेला कुणाला उमेदवारी द्यायची या संदर्भामध्ये हा मेळावा होता. अ, पूर्वीचे आमदार अ, जे होते अ, राजूभाई नवघरे, ते अ, इकडून शरद पवार साहेबांच्या अ, ह्याच्यातनं ते अजितदादाच्या गटात गेल्यामुळं या ठिकाणी आता अ, शरद पवार साहेबांच्या गटाकडनं उमेदवारी कुणाला द्यायला पाहिजे, कार्यकर्त्याचं मनोगत व्यक्त करण्यासाठी, ऐकून घेण्यासाठी हा या ठिकाणी कार्यकर्ते संवाद साधण्यासाठी हा मेळावा ठेवला होता. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचं मन ऐकून घेतलं, सगळ्यांची अशी इच्छा होती की श- ही जी निवडणूक आहे जी ते दांडेगावकर साहेबांनी लढवावी आणि दांडेगावकर साहेबांनी या विधानसभेला उभं राहावं, कारण की आतापर्यंत वसमत विधानसभा मतदारसंघ हा शरद पवारच्या विचाराचा हा मतदारसंघ आहे. अ, शरद पवारवर प्रेम करणारे अ, खूप कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये आहेत आणि म्हणून या मतदारसंघातनं अ, जे आज शरद पवार साहेबांचा उमेदवार विजय झाला पाहिजेत, कारण की चौऱ्याऐंशी वर्षा वर्षी साहेब एवढं धडपड करून सगळ्या महाराष्ट्राला पायाखाली पिंजवत आहेत आणि साहेबाला साथ देण्याचं काम आतापर्यंत या वसमत विधानसभा मतदारसंघाने केल्यामुळे यावर्षी वसमतचे सर्व तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी सगळ्यांचं असं म्हणणं आलं की जयप्रकाश दांडेगावकर साहेबांना उभं करावं, त्यांना प्रचार करण्याची आवश्यकता या मतदारसंघात राहणार नाही. आम्ही सगळे मिळून त्यांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून आणू.
कित्येक दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती की दांडेगावकर साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी, काय भूमिका स्पष्ट केली त्यांनी?
मागच्या एक महिन्यापासून प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी माझ्याकडे असतील, स्वतः दांडेगावकर साहेबांकडे असतील, पक्षाच्या इतर ज्येष्ठ मंडळीकडे असेल, त्यांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी उभं टाकावं आणि या ठिकाणी सगळ्यांच्या आग्रहाचं आज ना इलाजानं दांडेगावकर साहेबांना हो म्हणावं लागलं की मी या विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवित आहे.
तर एकंदरीत पाहिलं असेल आपल्यासोबत काही कार्यकाळ अ, आमदार राजू नवघरे यांच्यासोबत अ, सहकारी म्हणून अ, काम केलेले अ, नेतेसोबत आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, काय कार्यकर्त्यांचा रोष होता आज?
नाही, कार्यकर्त्यांचा रोष अ, जवळपास मागच्या एक महिन्यापासून, जसं आता आमचे जिल्हा दिलीपदादा चव्हाण यांनी सांगितलं की दांडेगावकर साहेबांनी निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती. जे दांडेगावकर साहेबांचे निष्ठावंत मागच्या पंचवीस तीस वर्षापासून जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना कुठेतरी काही गोष्टीमध्ये डावललं जातं असे कार्यकर्त्यांना नाराजीचा सूर होता. आणि एक घर होतं, एका घराचे दोन घरं झाले. त्यावेळेला त्यांनी अजित पवार गटामध्ये जाण्याची भूमिका घेतली. त्यामुळे दांडेगावकर साहेब शरद पवार साहेबांचे निष्ठावंत आहेत. त्यामुळं निश्चितपणे ही जागा ही राष्ट्रवादी तुतारीची असल्यामुळं इथं विधानसभा निवडणूक दांडेगावकर साहेबांनी लढवावी हा कार्यकर्त्यांचा आग्रह.
तुम्ही इतके दिवस विद्यमान आमदारासोबत होतात, अचानक इकडे आलात, काय कारण होतं, काय नाराजी?
नाही, नाराजीचा काही विषय नाही. मी अगोदरपासून जेव्हापासून राजकारण समजतं तेव्हापासून दांडेगावकर साहेबांचा कार्यकर्ता आहे. अगोदर मी जसं तुम्हाला म्हटलं की जेव्हा राष्ट्रवादी एक होती तेव्हा आम्ही सगळे सोबत होतो. निश्चितपणे जेव्हा राष्ट्रवादी दोन झाली त्यावेळेला जिथं दांडेगावकर साहेब असतील तिथं दांडेगावकर साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत असेल.
एकंदरीत या संवाद बैठकीमध्ये दांडेगावकर साहेबांनी कुठल्याही प्रकारे आमदार राजू नवघरेवर टीका केलेली पाहायला मिळत नाही. मुनीर पटेल असं म्हणतात की हे दोन्ही नेते एकच आहेत, राजू नवघरे आणि जयप्रकाश दांडेगावकर एकच आहेत.
नाही, पूर्वी दोघं नेते एक होते, पण आता पक्षच वेगळे वेगळे झालेले असल्यामुळं दोघं एक होण्याचं काही कारणच नाही. कारण दांडेगावकर साहेबांना शरद पवारला मानणारे नेते आहेत आणि राजू भैया नवघरे अजितदादाला मानणारे नेते आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी जे शरद पवार गटाचा हा मेळावा होता आणि शरद पवार साहेबांचा मानणारा वर्ग या ठिकाणी या वसमत विधानसभा मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं ते दोघं एक आहे असं म्हणता येणार नाही आता, कारण की दोन महिन्यानंतर दोघं एक दुसऱ्याच्या विरोधात उभं लागणार आहेत आणि दांडेगावकर साहेब या विधानसभा मतदारसंघातून निवडून येणार.
कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्याच्या नंतर सुद्धा जयप्रकाश दांडेगावकर यांनी कुठल्याही प्रकारची टीका आमदारावर केलेली पाहायला मिळत नाही.
कसं असते की जे माणसं मोठ्या मनाचे असतात ते काय असं त्यांच्यापेक्षा लहान वयाच्या माणसावर टीका करत नसतात. दांडेगावकर साहेब हे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आहेत, तर राजू नवघरे या ठिकाणी जे आहे ते ते आहे ते त्यांच्या हाताखाली, दांडेगावकर साहेबांच्या हाताखाली त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे याच्यात काय आमदार जरी असले तर काय टीका टिप्पणी करायचं काही काम नाही. पक्षाची भूमिका काय आहे, पक्षानं काय करायला पाहिजे या ठिकाणी, त्यासाठी ही जे आहे ते संवाद मेळावा होता. आणि म्हणून या पक्षाचं, पवार साहेबांच्या पक्षाचा उमेदवार कोण असावा हे लोकांना या ठिकाणी सांगितलं की दांडेगावकर साहेब असावा, म्हणून हा संवाद यात्रा संवाद मेळावा या ठिकाणी.
टक्के टक्केवारीच्या टक्केवारीच्या बहुतांश कंप्लेन आल्यात असं म्हणतात. तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात पक्षाच्या, काय निदर्शनास आलंय आपल्या?
कसं होतं की इतके दिवस हा कोणी विषय सांगितला नव्हता, या विषय आमच्या कानावर फार उशिरा आता आता आलेला आहे आणि यामुळं आता आमचा त्याचा काही संबंधच राहिलेला नाही, कारण ते दुसऱ्या पक्षात गेले आणि आमचा दुसरा पक्ष आहे. त्याच्यामुळे आता आम्ही या येत नाही, कारण दांडेगावकर साहेबांनी बारा वर्षे या वसमत विधानसभा दहा बारा वर्ष प्रतिनिधित्व केलं, मंत्री राहिले, त्यावेळेस का असा हा कुठल्या टक्केवारीचा गोष्ट त्या ठिकाणी जे लोकांनी काय त्या ठिकाणी तक्रार केलेली नाही.
बरं, ही लढत कशी होईल? शिष्य विरुद्ध गुरु होईल का राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी होईल?
नाही, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी होऊ शकते, पण गुरु शिष्याचं काय या निवडणुकीत हे नाही. शिष्य जर गुरुला सोडून गेले नसते तर शिष्याला त्या ठिकाणी उमेदवारी प्राप्त झाली असती आणि शिष्य सोडून गेल्यामुळे आता पर्याय म्हणून पक्षानं काय त्या ठिकाणी उमेदवार उभा करून असं होत नाही, पक्षाला उमेदवार उभाच करावा लागते आणि या ठिकाणी दांडेगावकर साहेब हे सक्षम उमेदवार आहेत.
ते म्हणतात की भाषणामध्ये असं म्हणतात की जेव्हा विद्यमान आमदार हे सोडून गेले होते तेव्हा पण जयप्रकाश दांडेगावकर आणि आमदार सोबत फिरले. ते म्हणतात की मी आम्ही सगळं बोलून चालून अं, केलेलं आहे.
कोणत्या एखाद्या विकास कामाचं भूमिपूजन करण्यासाठी अनेक पक्षाचे लोक एकत्र येतात, कारण विकास कामाला कोणाचा विरोध नसते. आणि त्या ठिकाणी जरी दांडेगावकर साहेबांना विकास कामाच्या एखाद्या उद्घाटनाला बोलवलं असेल तरी काय ते फक्त काम उद्घाटनापुरता ते अं, कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे काय पक्षाची भूमिका बदलत नाही. पूर्वीपासून आजपासून नाही, अनेक वर्षापासून जयप्रकाश दांडेगावकर साहेब हे शरद पवार साहेबांना मानणारे नेते आहेत आणि पवार साहेबांचा आशीर्वाद असल्यामुळे साहेब या ठिकाणी अ, आपण बघताय की सगळं ऑल इंडिया साखर कारखान्याचे अध्यक्ष राहिले, महाराष्ट्राच्या साखर संघाचे अध्यक्ष राहिले, मंत्री राहिले, दोनदा आमदार राहिले, अनेक मोठमोठ्या पदावर साहेबांना पद भोगले, कारण ते शरद पवार साहेबांचे अत्यंत विश्वासू माणसं आहेत.
तर आपण पाहिलं असेल, आजचा संवाद मेळावा हा संपन्न झालाय आणि जयप्रकाश दांडेगावकर यांनी कित्येक दिवसापासून कार्यकर्त्यांची जी मागणी होती त्याला होकार दिलेला पाहायला मिळतोय. देवा चपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.